आज हे पहिलंच अधिवेशन आहे. मी आपल्या माध्यमातून माझ्या दोन लाख ब्याऐंशी हजार तमाम नागरिकांना हे सांगू इच्छितो की मी आपण दिलेली जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे पार पडेल. कार्यकर्ता म्हणून आलो होतो, कधी सा फडणवीस साहेबांना भेटायला आलो, कधी बापट साहेबांकडे आलो, कधी चंद्रकांत दादांकडे आलो, बावनकुळे साहेबांकडे आलो. नेत्यांच्या मागं लागून हे अधिवेशन आधी बघितलेलं आहे, परंतु स्वतः आज या अधिवेशनाचा भाग झालेलो आहे, ते मला मनापासून आनंद आहे.
माझ्यासोबत आहेत आमदार हेमंत रासने. ते कसबा पेठ या विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत. भाऊ, पहिलं अधिवेशन आहे, काय भावना आहेत? पहिल्या हिवाळी अधिवेशनात आले तुम्ही आता.
एक तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज या ठिकाणी येऊ शकलो याच्याकरता मी सर्वात प्रथम कसबा मतदारसंघातील जे सर्व मतदार माता पिता बंधू भगिनी आहेत त्यांचं मनापासून त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर माझं नेतृत्व जे आहे, ज्या भारतीय जनता पार्टीचं मी गेले अनेक वर्षे काम करतो, त्या पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, मुरली अण्णा मोहोळ असतील, यांनी मला पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास दाखवून या ठिकाणी काम करण्याकरता पक्षाची उमेदवारी दिली, संधी दिली व मला आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून, देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून व मी केलेल्या कामाला लोक जनतेने आशीर्वाद दिला आणि मला या ठिकाणी त्यांची सेवा करण्याची संधी दिली. आज हे पहिलंच अधिवेशन आहे. मी आपल्या माध्यमातून माझ्या दोन लाख ब्याऐंशी हजार तमाम नागरिकांना हे सांगू इच्छितो की मी आपण दिलेली जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे पार पडेल व माझ्या नेतृत्वालाही आपल्या माध्यमातून विश्वास देऊ इच्छितो की आपण जी जबाबदारी मला दिलेली आहे ती मी अतिशय प्रामाणिकपणे दिवसाचा रात्र करून मी ती नक्की, रात्रीचा दिवस करून मी ती नक्की पूर्ण करेल असा मी आपल्या माध्यमातून विश्वास देऊ इच्छितो.
पहिल्यांदा तुम्ही हिवाळी अधिवेशनाला कधी आले होते भाऊ? म्हणजे आठवतं का कोणासोबत आले होते, कधी आले होते, काय आठवण आहे?
एक कार्यकर्ता म्हणून आलो होतो, कधी सा फडणवीस साहेबांना भेटायला आलो, कधी बापट साहेबांकडे आलो, कधी चंद्रकांत दादांकडे आलो, बावनकुळे साहेबांकडे आलो. की यावेळेस गॅलरीत आपल्याला पास मिळेल का, हे होईल का, नेत्यांच्या मागं लागून हे अधिवेशन आधी बघितलेलं आहे, परंतु स्वतः आज या अधिवेशनाचा भाग झालेलो आहे, ते मला मनापासून आनंद आहे. आणि माझ्या नागरिकांना आणि पक्षाविषयी माझ्या मनात खूप भावना मला शब्दात सांगू शकत नाही.
कधी वाटलं होतं की आमदार म्हणून या ठिकाणी आपण येऊ किंवा असं वाटलं होतं का, स्वप्न होतं का?
स्वप्न होतं, स्वप्न तर खूप जण बघतात, पण स्वप्न सत्यात माझं आलेलं आहे. हे याविषयी मी परमेश्वराचे, गणपती बाप्पाचा खूप ऋणी आहे.
काय प- पुणेकरांचे प्रश्न या अधिवेशनात तुम्ही मांडणार आहात?
आत्ता हे सुरुवात आहे या अधिवेशनाची. माझ्या भागातील पुण्यातील काही विषय आहेत, त्या विषयासंदर्भात आज कुठल्या कुठल्या विषयावर नक्की चर्चा होणार आहे हे आज कळेल. माझ्या मला माहि कळलेल्या माहितीनुसार यावेळेस फक्त नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम ह्या विषयांवरच चर्चा आहे. तर त्या संदर्भातील जे मतदारसंघातील शहरातील प्रश्न असेल ते मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
नक्की भाऊ.